नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तर तुमच्यासाठी एक खास महत्त्वाची बातमी मी आज आणलेली आहे. बघा, आणखी एका नवीन योजनेचं कामसुद्धा तुम्हाला करावं लागणार आहे. आता याबद्दल अजूनही तुमच्याकडे काही नोटिफिकेशन आली नसेल किंवा असेल तरी मला कमेंट्स करून सांगा. आणि बघा, ही जी नवीन योजना आहे ही महिलांसंदर्भातच आहे. जसं तुम्ही लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील फॉर्म भरले, सर्वे केला आणि इतरही माहिती जुळवली, अशाच प्रकारची आणखीन एक योजना आहे. मात्र त्यामध्ये सर्वे करावा लागणार नाही किंवा कुठलीही माहिती तुम्हाला गोळा करण्यासाठी त्यांच्या घरी जावं लागणार नाही आहे. परंतु त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आणखीन एक काम करावं लागणार आहे. आता नेमकं कोणतं काम करावं लागणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर सबूत, मी कोणतीही गोष्ट किंवा तुमच्याबद्दलची न्यूज किंवा बातमी किंवा मग काहीही सूचना वगैरे असतात ते मी तुम्हाला पक्के सबूत असताच त्याच वेळेस सांगत असतो आणि माहिती देत असतो. तर बघा, मी तुम्हाला त्याबद्दलचा एक प्रूफसुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कार्यालयाकडून, प्रकल्प कार्यालयाकडून काही नोटिफिकेशन जर आली नसेल किंवा मग काही पत्र वगैरे आलं नसेल या संदर्भातलं, तरी तुम्हाला इथं मी अगोदरच अपडेट करून ठेवत आहे. म्हणजे तुम्हाला त्याबद्दलची माहिती होऊन जाईल आणि पुढे जर काही दिवसानं म्हणा, महिन्यानं म्हणा, तुम्हाला अशा प्रकारची जर माहिती आली किंवा मग सूचना आल्या तर मग तुम्हाला ती योग्यरित्या हाताळणी त्या योजनेबद्दलची तुम्हाला करता यावी. तर बघा, काय आहे बातमी संपूर्ण जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हे जिल्हा परिषद पालघर यांचं ऑफिशियल वेबसाईटचं होमपेज आहे आणि तुम्हाला इथंच तुमच्याबद्दलची माहिती मिळणार आहे. बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे आणि तुमच्याबद्दलची काय माहिती आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आता सांगणार आहे. आणि हा सबूत आहे की मी मनानं काही सांगत नाही आहे. हे जे जिल्हा परिषद पालघर आहे यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे हे त्यांचं होमपेज आहे त्यामध्येच या योजनेची माहिती दिलेली आहे आणि त्यामध्येच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. चला बघूया पुढे काय आहे. शाळेत जाणाऱ्या मुलींना दोन चाकी सायकल पुरवणे. बघा, योजनेचं स्वरूप बघा काय आहे. ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या त्यांच्या राहत्या घरापासून शाळेपर्यंतचे अंतर कमीत कमी दोन किलोमीटर असणाऱ्या विद्यार्थिनींना सायकल योजनेचा लाभ दिला जाईल. योजनेचे उद्दिष्ट बघा काय आहे. शाळेत जाणाऱ्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या विद्यार्थिनींना वेळेवर शाळेत पोहोचता यावे, त्यांच्या अभ्यासाला पुरेसा वेळ मिळावा आणि शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे.
योजनेचे लाभार्थी इयत्ता पाचवी ते बारावीमध्ये शिकणाऱ्या मुली. आवश्यक कागदपत्र बघा काय काय लागणार आहे. परिपूर्ण भरलेला अर्ज, आधार कार्ड, स्थानिक रहिवासी दाखला उदाहरणार्थ रेशन कार्ड आणि दारिद्र्य रेषेचा नंबर व दाखला, उत्पन्नाचा तसंच उत्पन्नाचा दाखला आदिवासी क्षेत्रात असल्यास ग्रामीण बँक खाते पासबुकाची प्रत. बघा कार्यान्वित यंत्रणा व संपूर्ण पत्ता. आता बघा ही जी योजना राबवण्यात येणार आहे ही कोणत्या विभागामार्फत राबवण्यात येत आहे? महिला व बाल विकास विभागामार्फत जिल्हा परिषदेचे जे विभाग आहेत त्यांच्यामार्फत. आता हे जिल्हा परिषद जे आहे हे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे जिल्हा परिषदचं जे ऑफिसेस आहेत त्यांच्याद्वारे ही योजना राबवण्यात येणार आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात किंवा वेगवेगळ्या टायमिंगलासुद्धा ही योजना चालू होऊ शकते, कारण की ही नवीन योजना आहे त्यामुळे थोडा याला मागं पुढं हे होऊ शकतो. तर इथं बघा झिरो झिरो पाच महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद, नवीन प्रशासकीय इमारत, कोळगाव, पालघर. तर हे पालघरमधून आलेलं नोटिफिकेशन आहे ज्यामध्ये की त्यांनी या योजनेचं स्वरूप सांगितलेलं आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि योजना राबवण्यासाठी कोणाची सहायता घ्यावी लागणार आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पुढे बघूया काय आहे. तर आता इथं बघा अर्ज करण्याची पद्धत त्यांनी सांगितलेलं आहे. आता जी पद्धती आहे ते कशी होणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला अर्ज दाखल करावा लागणार आहे याबद्दल सुद्धा यांच्या या पेजवर सांगितण्यात आलेलं आहे. बघा काय सांगितलं आहे की अंगणवाडी सेविका मार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना परिपूर्ण भरलेला अर्ज सादर करणे, बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत जिल्हा स्तरावर एकत्रित सर्व अर्ज महिला व बाल विकास विभागास मान्यतेसाठी सादर करणे. तर आता इथं समजून घ्या की हे जे अर्ज आहे हे डायरेक्टली यांनी त्यांनी सांगितलं आहे की जे मुली असतील पाचवीपासून ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या यांनी सायकलसाठी जो अर्ज आहे आणि यामध्ये आणखीन आहे की दारिद्र्य रेषेखालील मुलींना याचा लाभ जास्तीत जास्त मिळणार आहे, म्हणजे अत्यंत गरीब ज्या कुटुंबातील मुली आहेत त्यांना याचा लाभ जास्तीत जास्त मिळणार आहे. त्यानंतर त्या मुली जर नाही मिळाल्या तर इतरही मुली याचा लाभ घेऊ शकतात. तर आता त्यासाठी अर्ज कुठं करावा लागणार आहे तुम्हाला, अंगणवाडी सेविका यांच्याकडे. बघा इथं सांगितलेलं आहे क्लिअर क्लिअर, अंगणवाडी सेविका मार्फत बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे परिपूर्ण भरलेला अर्ज सादर करणे. म्हणजे अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि अंगणवाडी सेविकाताई तो अर्ज बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे पोहोचवणार आहेत. म्हणजे या प्रकारे तुमचा जो अर्ज आहे डायरेक्ट डायरेक्ट बाल विकास जो विभाग आहे त्यांच्यापर्यंत जाणार आहे.
तर बघा अंगणवाडी सेविका ताईंनो, तुम्हाला मला हेच सांगायचं होतं की ही एक नवीन योजना आता आणखीन तुम्हाला राबवण्यात राबवणं गरजेचं आहे, कारण की इथं स्पष्ट त्यांनी सांगितलं आणि लवकरच तुम्हाला याबद्दल जे सूचना आहेत किंवा मग जे पत्र आहेत ते सुद्धा येऊ शकते आणि येणार आहे लवकर. कारण की हे जी वेबसाईट आहे ही पालघर जिल्हा परिषदची वेबसाईटवरून जो होम पेज आहे त्यावरून हे जे आपण आर्टिकल वाचलेलं आहे त्यामध्ये त्यांनी या योजनेचं संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहेत त्या मुलींना ज्यांना की सायकल घ्यायची आहे ते सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तुमचे अर्ज कोण स्वीकारणार तर त्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका. होऊ शकते की तुमच्यापर्यंत याबद्दलची काही माहिती अजूनही नसेल किंवा तुम्हाला काही पत्र आलेलं नसेल किंवा मग तुम्हाला अशा प्रकारची काही कार्यालयाकडून किंवा मग तुमच्या सुपरवायझर मॅडमकडून असं काही तुम्हाला सांगण्यात आलेलं नसेल, परंतु लवकरच आता या बाबतचं पत्र तुम्हाला लवकरच निर्गमित होऊ शकते आणि लवकरच तुम्हाला हे कामसुद्धा करावं लागणार आहे. तर आता इथं एक गोष्ट विचारावीशी वाटते की बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरले होते त्याचेच पैसे अजूनही विभागाने दिलेले नाही आहेत आणि सरकार त्याबाबत गंभीरसुद्धा नाही आहे. अंगणवाडी सेविकाताईंचे तर ठीक आहे, काहींचे आले काहींचे बाकी आहे, परंतु मदतनीस ताईंसाठी सर सध्या ते स्पष्ट नकारच देत आहेत की आम्ही फक्त जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचं काम जे होतं सेविका ताईंनाच दिलं होतं असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून अंगणवाडी मदतनीस ताईंनी जे फॉर्म भरले त्याचे पैसे आम्ही त्यांना देणार नाही असं सरकारनं एका ठिकाणी सांगितलं होतं. परंतु आता त्यावर सुद्धा त्यांना विचार करावा लागणार आहे, कारण की अंगणवाडी मदतनीस ताई यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली आहे, त्यांचे फॉर्म भरलेले आहेत, रात्रंदिवस कष्ट केलेले आहेत या योजनेसाठी आणि म्हणून सरकारनं सुद्धा त्यांचं जे मानधन आहे, जे प्रोत्साहन भत्ता आहे पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे त्यांनासुद्धा द्यावं लागणार आहे. कारण की अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत, मदतनीससुद्धा आक्रमक आहेत की आमचा प्रोत्साहन भत्ता द्या, आमच्या हक्काचे आहेत, आम्ही त्यासाठी तुमचं सरकार आणून देण्यात आमचा खूप मोठा वाटा आहे, कारण की लाडक्या बहिणींचे फॉर्म आम्ही भरले आहेत आणि लाडक्या बहिणीमुळेच तुम्ही खुर्चीवर आले, सत्तेवर आले आहेत. तर आता ही योजना आणखीन तुम्हाला राबवण्याचं कामसुद्धा लवकरात लवकर सरकार देऊ शकते. तर त्यांना आधीच तुमच्या संघटनेकडून म्हणा किंवा मग सुपरवायझर मॅडम किंवा आणखी इतर तुमच्या कृती समितीच आहेत त्यांच्याकडून स्पष्टपणे सरकारला याबाबत याबाबत सांगण्यात यावं की आमचं जे प्रोत्साहन भत्ता बनणार आहे तो आम्हाला याबाबतचा तात्काळ मिळायला हवा की आणि तो मागचा जो बाकी आहे तो सुद्धा आम्हाला तात्काळ मिळायला हवा, तरच आम्ही हे काम करणार. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला जर अशा प्रकारचं लेटर आलं असेल की या योजनेबद्दलचं काम करण्याबाबतचं तर तरीसुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.